छत्रपती शाहू महाराजांचे प्रथम पेशवा बालाजी विश्वनाथ भट यांच्या काळामध्ये एक शूर सैनिक होता, जो पेशव्यांसोबत राहून त्यांच्या प्रत्येक महत्त्वपूर्ण स्वारीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा देऊन लढत असायचा. त्यांचं नाव होतं रानोजी शिंदे. रानोजी शिंदे यांचं धाडस आणि कर्तृत्व पाहून प्रथम बाजीराव पेशव्यांनी त्यांना उत्तर भारताचा सरदार म्हणून घोषित केलं होतं. मग त्यांनी मालवा प्रांतमध्ये मराठा साम्राज्याची स्थिर सत्ता बनवली होती. त्यांनी मल्हारराव होळकर यांच्यासोबत राजस्थानमध्ये पण मराठा साम्राज्याचा वर्चस्व स्थापित केलं होतं आणि मालवाला कार्यक्षेत्र बनवून त्यांनी ग्वाल्हेरला आपलं मुख्य ठिकाण बनवलं होतं. रानोजी शिंदे यांच्या मृत्यूनंतर जयप्पा दत्ताजी महादजी यांनी आणि त्यांच्या मुलांनी देखील त्यांच्या धाडसाच्या बळावर उत्तर भारतामध्ये मराठा साम्राज्याचा विस्तार केला होता. जयप्पा, दत्ताजी आणि जयप्पाचे पुत्र जंकोजी यांच्या निधनानंतर थोरल्या माधवराव पेशव्यांनी शिंदे घराण्याची सरदारकी महादजी यांना सोपवली. महादजी शिंदे यांचा जन्म सतराशे तीस मध्ये झाला होता. महादजी शिंदे सरदार रानोजी शिंदे यांचे पाचवे पुत्र होते. वयाच्या दहाव्या वर्षी त्यांनी त्यांचे वडील रानोजी शिंदे यांच्यासोबत युद्धावर जायची सुरुवात केली होती. महादजी शिंदेंनी पानिपतची सर्वात प्रसिद्ध तिसरी लढाई, जी चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मध्ये लढल्या गेली, त्याच्यामध्ये भाग घेतला होता. परंतु पानिपतच्या तिसऱ्या लढाईनंतर त्यांना खूप जास्त संघर्ष करावा लागला. पुण्याच्या वडगावमध्ये पहिली बॅटल ऑफ आंगला, जी ब्रिटिशांची ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा साम्राज्यामध्ये सन सतराशे पंच्याहत्तर ते सन सतराशे पंच्याऐंशी मध्ये झाली होती, त्या लढाईमध्ये महादजी शिंदे यांच्या कुशल नेतृत्वाच्या बळामुळे ब्रिटिशांना मराठ्यांसमोर एक ट्रीटी साईन करायला झुकायला लागलं. महादजी शिंदे जीवनाच्या अखेरपर्यंत पुण्यात होते आणि शेवट फेब्रुवारी सन सतराशे चौऱ्याण्णव मध्ये the great Maratha Mahadji Shinde यांनी शेवटचा श्वास घेतला आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची समाधी बनवली शिंदे छत्रीमध्ये. आजही पुणे शहरामध्ये स्थित वाढवणीमध्ये महादजी शिंदे यांची छत्री आहे.